चेंजेस बागेमध्ये ते तुमच्याबरोबर शेअर करते. या. तर सियाना स्वतःच स्वतः बुक लिहितेस.
काय बनवतेस?
फ्लॉवर बटाट्याचा रस्सा. फोडणी जस्ट दिली आता. तर तिथे मी आले होते आणि पहिला क्लास झालेला आहे. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे बारा, सव्वा बारा आणि मला साडेबाराला बाहेर निघायचं आहे. तर आज सकाळपासून मी माझं सगळं काम आवरून घेतलं. खूप जण मला विचारत राहतात की तू फक्त व्लॉगिंग करतेस का, म्हणजे काय करतेस तू एक्झॅक्टली, काम म्हणजे काय? तर मी माझं फ्रीलान्सिंग टाईपचं काम आहे, सो फ्लेक्झिबल आहे ते. तर मी मला जसं जमेल तसं त्या प्रकारे सगळ्या गोष्टी स्केड्यूल करते. आणि आज सकाळीच मी माझं ते सगळं काम आवरून घेतलं आणि दुपारी, कारण की मी ठरवलं होतं, म्हणजे भरपूर दिवसांपूर्वीच हा प्लॅन होता की आज मला जायचं आहे एका क्लासला. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मला योगा करायला आवडतं, वर्कआउट करायला आवडतं. नेहमी नेहमी मला जमतंच असं नाही. मध्यंतरी आता एवढे सगळेजण घरी होते तर माझं पूर्ण म्हणजे मी जिमला जातच नव्हते. त्याच्या आधी खूप छान कंटिन्युटी होती जिमला जाण्यामध्ये. तर आपल्या सगळ्यांचं I think असंच असतं, कंटिन्युटी ठेवणं खूप अवघड असतं. वर्कआउट करायला, जिमला जायला तर आपल्याला सगळ्यांनाच आवडतं, पण ती कन्सिस्टन्सी आणि कंटिन्युटी ठेवणं खूप अवघड आहे. आणि माझ्यासाठी तर जास्त अवघड आहे आत्ता, कारण की सगळं मुलांचं बघायचं, घरचं आवरायचं, कामाचं बघायचं, यूट्यूब एडिटिंग आणि ह्या सगळ्या गोष्टींमधनं वेळ काढून मग जिम किंवा जे काय आहे ते योगा क्लास करायचा. पण आज मी चाललेली आहे एका वेगळ्या क्लासला, जो की मी पहिल्यांदा चाललेली आहे. It's Pilates class. तर तुम्ही खूप ठिकाणी ऐकलं असेल, आपल्या इथे पण भरपूर आजकाल, म्हणजे भारतामध्ये तर भरपूर आहे पिलाटी क्लासचं. मोस्टली जे ॲक्टर ॲक्ट्रेसेस असतात, ॲक्ट्रेसेस जास्त करून त्या पिलाटी क्लास करतात. तर इथे पण भरपूर सारे पलाटी स्टुडिओज आहेत, मी खूपदा ऐकलेलं आहे, पण कधीच मी गेले नव्हते. पण ऑनलाईन खूप सारे व्हिडिओज वगैरे मी पाहिलेले आहेत की पलाटी क्लास कसे असतात आणि कशा टाईपचा तो वर्कआउट असतो, हे सगळं मी बघितलेलं आहे. तर म्हणलं की चला, this is the time, let's try something new. मला आवडतात अशा नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला. First Pilates class, so I am very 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 excited. पण पिलाटी क्लासमध्ये शूज वगैरे नसतात, तुम्हाला ग्रिप सॉक्स यूज करायला लागतात. स्पेशली पिलाटी क्लास जो आहे तो कोर साठी जास्त यूज केला जातो, फ्लेक्झिबिलिटीसाठी जास्त यूज केला जातो. तर मला ट्राय करून बघायचा होता आणि त्याच्यासाठी स्पेशली एक इक्विपमेंट यूज करतात, तर त्याला I think reformer असं म्हणतात, if I am not wrong. पण त्या इक्विपमेंटवरतीच हा सगळा काही एक्सरसाइज असतो. तर आता पाच मिनिटात निघतीच आहे. पाणी भरून घेतलेलं आहे. क्लासला येताना फक्त वॉटर बॉटल, एखादा नॅपकिन लागत असेल तर, आणि ग्रिपवाले सॉक्स, अशा तीन गोष्टी त्यांनी आणायला सांगितलेल्या आहेत. सो सोपंच आहे. चला, पण क्लास थोडासा लांब आहे, त्यामुळे मला थोडंसं आधी जावं लागेल, म्हणजे वेळेमध्ये तिथे क्लासला पोहोचेन. पहिलाच दिवस आहे तर चुकवायला <laughs> नको. आणि इथे ना ते पलाटी क्लासचे सेशन्स आहेत. सो मी आता हा एक सेशन घेतलेला आहे. कंटिन्यू करायचं का नाही ते मी या सेशनवरनं डिसाईड करणार आहे, कारण की Pilates class is very expensive also. Gym मेंबरशिपपेक्षा जास्त आहे त्याचं, म्हणजे एक्सपेन्सिव्ह आहे तो क्लास. सो बघूया, आणि लांब सुद्धा आहे. So I am thinking, but try करायला काय हरकत आहे.
Okay. Oh, and then what, um, or did you book it at?
Yes, I did.
Okay.
For the next Monday. I think it's twenty-eighth, right?
Okay, I'm not seeing you in that one.
Of course जो पलाटे क्लास होता तर तिथे अजून पण लोक होते आणि सगळ्यांची प्रायव्हसी मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो तिथे फिल्मिंग करायला अलाउड नव्हतं आणि तसंही मी क्लासच करत होते, त्यामुळे फिल्मिंग करायला कोण हेल्प करणार. पण तरीसुद्धा माझी एक फ्रेंड होती, तिने थोडंफार मला फिल्मिंग करायला हेल्प केली. पण तुम्हाला सगळ्यांना कळावं की रिफॉर्मर म्हणजे काय, तर हे मशीन जे आहे त्याला पलाटे रिफॉर्मर म्हणतात. तर आत्ता इथे मागे तुम्हाला दिसत असेल क्लब पिलाटीज, तर तिथे मी आले होते आणि पहिला क्लास झालेला आहे आणि छान होता क्लास, एकदम वेगळ्याच टाईपचा एक्सरसाइज आहे. तर ते विचारत होते की पुढे क्लास कंटिन्यू करायचा का वगैरे, पण मी आता ऑनलाईन बघेन, कारण की टाईम तसा अवेलेबल पाहिजे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ॲक्च्युली, लांब पण आहे थोडंसं. सो बघूया आता क्लास कधी करायचा, पण it was good good experience. संध्याकाळ झालेली आहे आणि ॲक्च्युली क्लासला गेले होते, तिथून आले, थोडंसं फ्रेश वगैरे झाले आणि जो क्लास होता तो असा दुपारीच होता एकदम. मी साडेबाराला वगैरे अशी घरातून बाहेर पडलेले. सॉरी याचा आवाज आला प्लॅस्टिकचा. तर दुपारीच होता तो क्लास, त्यामुळे घरी यायला पण मग दीड वगैरे वाजला होता. त्यानंतर थोडंफार काम आवरलं माझं आणि आराम केला थोड्या वेळ आज, कारण की तिकडे उन्हामध्ये जाऊन आले क्लासला आणि क्लासमध्ये पण वर्कआउट केलं. सो नंतर म्हटलं जरासं रिलॅक्स करावं म्हणून रिलॅक्स केलं. अगदी कमीच वेळ, अर्धाच तास, पण तेवढा वेळ पण आपल्याला छानच वाटतं, फ्रेश वाटतं संध्याकाळी. सो आता येतीलच मुलं घरी येतील, चेतन पण घरी येतील. पण मध्यंतरी आम्ही गेलो होतो नर्सरीमध्ये, विकेंड होता, सुट्टीचा दिवस होता, सो सगळी फॅमिली मिळूनच गेलो होतो आणि थोडीशी झाडं घ्यायची होती. बरेच दिवसांपासून ना फ्रंट यार्ड मध्ये काही चेंजेस करायचे होते, तर जसं जमेल तसं थोडंफार मी तिथे नर्सरीमध्ये क्लिप्स घेतल्या. बागेमध्ये काय चेंजेस केलेले आहेत ते तर मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, पण त्याच्या आधी पण ज्या नर्सरीमधल्या क्लिप्स आहेत त्या मी आता इथे शेअर करते आणि तुम्ही त्या क्लिप्स बघेस तोपर्यंत मी मस्त मँगो एन्जॉय करते.
ओके, तर आम्ही आलेलो आहोत नर्सरीमध्ये आणि मला घ्यायचे आहेत काही रोजेस. कशासाठी वगैरे ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच, पण छान हे रोजेस मिळालेले आहेत. आणि रोजेसचं हे बघायचं की ह्याचे जे खालचं आहे म्हणजे खोड आहे ते एकदम जाड पाहिजे, तर तसं बघून घेते मी. फुल बघा एवढं छान आहे. सो या सगळे रोजेस आता घेऊया. आणि ट्रॉली बघा केवढी मोठी आहे, कारण की आपल्याला बरेचसे घ्यावे लागणार आहेत. आणि सियाना शौर्यला मी ते शेडमध्ये उभं केलंय, दिसतील तुम्हाला ते. तर मी उन्हामध्ये म्हणले एवढं ऊन आहे टळटळीत.
किती घ्यायचेत आपल्याला?
चार घ्यायचेत आपल्याला, पण खोड एकदम जाड असणारे बघते.
हां.
ह्या एवढा एरिया आहे आणि ह्या बाजूला पण भरपूर सारे प्लांट्स आहेत, वेगवेगळे प्लांट्स आहेत. इथे बघा हे वाले पण छान आहेत एकदम
हम्म, लव्हेंडर आहेत का ते?
लॅव्हेंडर. पण आपल्याला हे घ्यायचे, हे छोटे छोटे नकोच ना,
नकोच असं वाटतंय, जरा उंच वाढलेले घेऊया.
जास्त दिवस टिकतात.
ह्याच्यातून चूज करायचेत का?
नाही मग आता हे चारच झाड आहेत.
अच्छा, चारच आहेत का?
हो ही एवढी चारच आहेत, आपल्याला चारच घ्यायचे.
ओके.
हे जागेवर ठेवून देते.
हां,
ऑलरेडी इथे एवढ्या मधमाशा आहेत आणि काटे पण आहेत रोजेसचे, त्यामुळं चला एवढ्याच आता बिल पे करूया.
ठीक आहे.
काय काय हे तुटलंय बघा ना झाड.
पण ते येतील नंतर, ते ट्रिम करून टाकू आपण.
हा
पण खोड महत्वाचं आहे. खोड चांगला असेल तर मग हे पण चांगले आहे.
या चलो बिल करूया आता.
हो
दमलो बाबा उन्हामध्ये फिरून फिरून, सकाळपासून फिरतो.
हो, त्याच ते सियानाला सावलीत उभं केलं तिथे.
सियानाला तिथे उभं केलंय सावलीत, पण सकाळपासून सगळीकडे रोजेस शोधतो आम्ही. कुठे ऍक्च्युली व्हाईट रोजेस घेण्याच्या ह्याच्याने आलो होतो, पण नाही मिळाले व्हाईट रोजेस. रेड आणि हेच आहेत. इथे पण आहेत वेगळे छोटे रोजेस आहेत, मी दाखवते. हे बघा, हे छोटेवाले रोजेस आहेत. हे एक आहेत बटन रोजेस टाईप, हे फार छोटे आहेत, मला जराशे मोठे पाहिजे होते. आणि हे पण आहेत, पण ह्या कुंड्या थोड्याशा मोठ्या आहेत, तर ह्याची किंमत जास्त आहे. हे चौतीस डॉलरला एक झाड आहे आणि जे आम्ही सिलेक्ट केलं ते सत्तावीस डॉलरला एक झाड आहे. हे पण खूपच छान आहे.
तेच रोज आहे का पण ते?
हा नाही, हे वेगळे आहेत रोजेस. हा रोजेसचा एवढा सेक्शन आहे, व्हाईट रोजेस कुठेच नाही आहेत.
संपलेत रोजेस, आपण जरा लेट झालं.
ठीक आहे, it's okay. चला आता आपला गार्डनर पण आत्ताच येणार आहे, त्यामुळे ठीक आहे.
हो ठीक आहे, चला जायचं.
या
चल.
बघ ना कसले लेअर्स आहेत त्याला, सुंदरच आहेत एकदम.
भरपूर लेयर्स आहेत.
चला, व्हेरी हॅपी.
वास पण एकदम छान आहे, गुलकंदासारखा.
हो, गुलकंदच होतील तयार. खूप जण मला कमेंट पण करतात, ताई तू गुलकंद बनव, तुझ्याकडे एवढे रोजेस आहेत, म्हणजे प्लांट्स. चला सियाना कम. कसं करायचं आता? ही कार्ट मी ओढते मागे, शौर्यला या कार्टमध्ये बसवलंय. रिव्हर्स रिव्हर्स रिव्हर्स. बसतील का सगळे?
मुडपतील का जरा कळ्या या मुडपतील.
काय माहिती. हो ना, ते खालीच ठेवा त्यांना झाड, पण खाली किती मावणार, खाली ऑलरेडी झाड आहेत. आणि पडलंच का ते? दुसऱ्या नर्सरीत गेलो होतो, केवढा इथे स्मेल येतो ह्याचा.
हो एकदम, कारण बंद केलं होतं.
मोगऱ्याची झाडं मिळाली तिकडे दुसऱ्या नर्सरीमध्ये. तर काय फुलं आहेत ही सुंदर, बघतच बसावं असं वाटतात.
And look at me.
शौर्य आणि सियाना आजकाल सारखं तेच गाणं म्हणतात. कुठलं म्हणतात?
एक नंबर तुझी कंबर, एक शाल शेकी शेकी है, किती सुंदर तुझी डिंपल, जे पाहिजे टेकी टेकी है.
<laughs> सगळं लिरिक्स चुकीचं म्हणतात ते, पण चाल त्यांना आवडते. मावणार आहे का? इथे सगळे रोज प्लांट ठेवलेले आहेत, कारण की हे थोडंसं इथे खाली जागा आहे. आणि इथे हे ठेवलेले आहेत मोगऱ्याची, आणि इथे एक झाड ठेवलेलं आहे.
आणि
तुम्ही बघितलंच नर्सरीमधनं आम्ही काही काही झाडं घेऊन आलो होतो. तर म्हणलं बाहेर काय चेंजेस केलेले आहेत बागेमध्ये ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करावं. हे बघत होते फाउंटन. तर आजकाल काय होतंय, एवढी गरमी आहे ना, तर फाउंटनच्या पाण्यामध्ये सगळं शेवाळं तयार होतंय. जेव्हा थंडी असते तेव्हा एवढं होत नाही, पण गरमीच्या दिवसांमध्ये भरपूर शेवाळं वाढतं आणि ते कायम क्लीन करत राहावं लागतं. तर त्याचे वेगळे वेगळे मिळतात गोष्टी, म्हणजे केमिकल्स असतात, तर ते ॲड करू शकतो. पण आमच्या इथे खूप सारे पक्षी येतात, तर मला नको वाटतं, कारण की मग पक्ष्यांसाठी ते चांगलं नाही आहे. तर म्हणून मग मी क्लीनच करत राहते, जास्त मी केमिकल्स वगैरे वापरत नाही. बाग किती छान दिसतीये बघा, एकदम हिरवीगार. आणि आज ग्रास सुद्धा खूप छान दिसतोय, कारण की गार्डनर येऊन गेलेला आहे. आणि जेव्हा गार्डनर आला तर त्यावेळेस मी होते क्लासमध्ये तिकडे, तर मला काही त्याला इन्स्ट्रक्शन वगैरे देताच आलं नाहीत काय करायचं काय नाही. पण तरी पण जेवढं केवढं केलेलं आहे चेंजेस बागेमध्ये ते तुमच्याबरोबर शेअर करते. या सो बेसिकली हे चेंजेस केलेले आहेत बागेमध्ये. छान इथे रोजेसचे प्लांट्स लावलेले आहेत. तर हे तर तुम्ही बघितलंच, नर्सरीमधनं आम्ही असं छानपैकी रोजेसचे प्लांट आणले. आणि हे आहे कथेड्रल बेल नावाचे रोजेस. ह्याचा जो स्मेल आहे तो एवढा सुंदर आहे, म्हणजे खूपच छान आहे. आणि चार रोजेस होते, तर इथे एक लावलेला आहे, इथे एक लावलेला आहे, इथे एक आणि इथे एक. आणि त्याच्यावरती हे लाकडाचा चुरा घातलेला आहे, ह्याला इथे मल्च म्हणतात. तर हे सगळं घातलंय, कव्हर केलेलं आहे. आणि ह्याला सगळ्याला ना ऑटोमॅटिक पाणी पडणार आहे, त्यामुळे पाणी घालण्याचं काहीच टेन्शन नाही. इथे पाण्याचं स्प्रिंकलर आहे.
तर ह्याच्यामधनं सगळी पाईप ह्याला टाकायची आहे, म्हणजे टाकणार आहे तोच माळी आपला. तसं मग ते स्प्रिंकलिंग सिस्टीम जे काय आहे ते बसवायची. I think ठिबक सिंचन ना त्याला म्हणायचं मराठीमध्ये, I am not sure.
हम्म, ठिबक सिंचन.
तर ते करायचं आहे. बाकी हे बघा, काकडीचा वेल आता छान वाढायला लागलाय. मध्यंतरी अजिबातच चांगला येत नव्हता. म्हणजे यावर्षी काय झालं, कोणीतरी कमेंट सुद्धा केली होती हार्वेस्टिंगच्या व्हिडिओमध्ये की यावेळेस तू काकड्यांचा वेल नाही लावला का, कारण की मागच्या वेळेस खूप साऱ्या काकड्या आल्या होत्या. पण लावलाय वेल, आत्ता आत्ता वाढायला लागलाय. मोगऱ्याच्या झाडाला पण भरपूर फुल आली आहेत. ऍक्च्युली तोडून घेते. हे बघा अशी आहेत. रोज थोडी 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 येतात मोगऱ्याला फुलं. हे बघा गुलाब खूपच. चला आता आतमध्ये थोडीशी स्वयंपाकाची तयारी करते. आता काय करायचं स्वयंपाकाला विचार करत होते, बघू तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर फ्लावर एकदम कमी आहे, तर म्हणलं फ्लावर बटाट्याचा रस्सा वगैरे असं बनवते, सगळेच खातात आवडीने. आणि तसंही घरामध्ये दुसरी कुठलीच भाजी पण नाहीये, सगळ्या भाज्या आहेत. म्हणजे दोन गाजरं शिल्लक आहेत, थोडासा कोबी शिल्लक आहे आणि एवढासा फ्लावर शिल्लक आहे. तर म्हणलं आता काय करायची भाजी, म्हणून मग म्हणलं की फ्लावर आणि बटाटा अशी मिक्स रस्सा भाजी केली. थोडेसे मटार पण त्याच्यामध्ये घालू शकते आणि छान रस्सा करू शकते, रस्सा भाजी, भात भाजी आणि पोळ्या वगैरे होऊन जाईल आम्हाला सगळ्यांना.
काय बनवतेस?
फ्लावर बटाट्याचा रस्सा फोडणी जस्ट दिली आता, थोडं पाणी गरम पाणी करून घालायचं आता त्याच्यामध्ये.
हो.
आणि मग हा मटार पण ऍड केलं.
फ्लावर बटाटा मटार. हा.
आणि रस्सा भाजी असं बनवतीये, म्हणजे भातासोबत पण खाता येईल आणि हे पण पोळीसोबत पण खाता येईल. मुलं पण खातात, बटाटा असला की मुलं थोडं आवडीने खातात ना, त्यामुळं मग चला भात लावून घेते मी.
हम्म.
आज भांडी लावायची राहिलेली आहे, धुतलेली भांडी आहे आणि ही भांडी ह्याच्यात लावायची आहेत.
हम्म.
आज मी तिकडे सकाळपासून काम चालू होतं आणि मग नंतर क्लासला गेले. क्लासहून आल्यावरती जसं मी म्हणलं थोडासा आराम केला आणि थोडंसं काम केलं, तर त्या सगळ्या गडबडीत हे राहिलंय. आता म्हणलं स्वयंपाक करून झाला की सगळं एकदमच लावते भांडी.
बाकी तुमचा दिवस कसा होता आज?
हेक्टिक. सध्या जरा भरपूर काम आलंय.
हा
हम्म, एक दोन महिन्यामध्ये जरा परत शांत होईल.
हा. तुमचं मध्ये मध्ये असं खूप काम असतं, मग मध्ये मध्ये थोडस कमी असतं.
हा, महिना दोन महिने एकदम लोड असतो आणि मग जर प्रो प्रोजेक्ट थोडासा हे झाला की मग परत जर एक पंधरा दिवस शांतता असते.
हा, पण तुम्हाला, तुम्ही राहू शकत नाही ना कामाशिवाय, तुम्हाला तेवढंच काम करायला करायचं असतं म्हणजे.
हो, जेव्हा बाकी मेन लोड कमी होतो तेव्हा मग बाकी साईड प्रोजेक्ट्समध्ये मग जर असं चालू होतं काम.
हा, त्यामुळे तुमच्यासाठी पूर्ण वर्षभरात काम.
बिझीच.
चला, भात पण आता त्याच्यातच लावून टाकते, म्हणजे भात आणि भाजी एकत्रच होऊन जाणार आणि पोळ्या मग साईडला करते. मग मुलांना जेवायला देते. मस्त वेदर झाला आता, सूर्यप्रकाश छान आलाय, सनसेट होईल. आजकाल सनसेट फारच लेट होतो, तुम्हाला माहीतच आहे. तर साडेआठ नऊ वाजेपर्यंत असतो सनसेट, I mean सन, <laughs> मग सेट होतो. स्वयंपाक तर तयार झाला, त्याच्यानंतर मी बागेमध्ये थोडंसं काम केलं आणि आता मग निवांत बाहेर बसलो आहे. शौर्य खेळतोय आणि सियाना इथे अभ्यास करतीये. चेतन अभ्यास घेतात तिचा.
हो.
अभ्यास म्हणजे रायटिंग वगैरे, ते बघा.
आणि मी um, हे बुक बनवतीये. You might not be able to read a little bit of this, but मी हे बुक बनवलं, Mermaid Savior, The Mermaid Savior ह्याचं नाव आहे.
हम्म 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 तर सियाना स्वतःच स्वतः बुक लिहितीये सध्या. तर असे छोटे छोटे स्टोरी बुक्स लिहिते ती आणि मग स्वतःच रीड करते. शौर्यला वाचून दाखवते, आम्हाला वाचून दाखवते. तर काही ना काही अशी उन्हाळ्याच्या सुट्टीची ऍक्टिव्हिटीज आम्ही करत राहतो, तिला जे आवडेल त्याच्यातून. पण लिखाणाची पण प्रॅक्टिस होतीये आणि लिखाण कसं करायचं, कुठल्या पद्धतीनं करायचं ते पण तिचं, त्याची सुद्धा प्रॅक्टिस होतेय.
And me
तर त्यामुळं
and me car wash केले.
आणि Shaurya car wash car wash खेळतोय तिकडे, ते सांगतोय तुम्हाला. पण आता निवांत आम्ही इथे थोडा वेळ बसू. अंधार थोडासा झाला मग मुलांना मी जेवायला वगैरे देईन आणि मग नेहमीप्रमाणे जे काही रुटीन असेल ते. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.